रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
भारतीय जनता पार्टीचा. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून या भारतामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून ज्या निवडणुका होतात त्या निवड
लोकशाही बळकट करणाऱ्या EVM मशीनचा, लोकशाही ईव्हीएम मशीन बळकट करणाऱ्या विजय असो.
EVM मशीनचे समर्थन करण्यासाठी आणि लोकशाही बळकट करण्यासाठी EVM machine मध्ये जेव्हा महाविकास आघाडीला जास्त जागा महाराष्ट्रात मिळाल्या, त्यावेळेस त्यांनी EVM मशीनवर कुठल्याही प्रकारचं ऑब्जेक्शन घेत. भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं बारामती शहरामध्ये EVM मशीनचं संरक्षण व संरक्षण करण्यासाठी आज आम्ही EVM machine पूजन, कारण मित्रांनो, लोकशाही जिवंत ठेवायचं काम हे आपल्यासारख्या सर्वसामान्यांचं असतं. राजकारण्यांना फक्त काहीतरी दाखवायचं. तिकडे नाना पटोले निवडून आले की EVM मध्ये खराबी नाही, रोहित पवार निवडून आला, EVM machine मध्ये खराबी नाही, लोकसभेला सुप्रिया सुळे निवडून आल्या तर EVM machine मध्ये खराबी नाही. पण भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे 200च्या वर जागा आल्या की मग त्यांनी सांगायचं महायुतीमध्ये EVM मध्ये बिघाड झाला, EVM machine मध्ये काहीतरी गडबड आहे. आणि म्हणून आमच्यासारख्या युवकांना वाटलं युवकांमध्ये EVM machine विषयी संभ्रम नसावा, म्हणून आज खऱ्या अर्थानं आम्ही पूजन करतोय, लोकशाहीचं संरक्षण करतोय. मित्रांनो, तुम्हाला सांगायचं झालं तर काँग्रेस 15 वर्ष याच EVM मशीनमुळे सत्तेमध्ये होती, त्यावेळेस EVM machine मध्ये फ्रॉड होत नव्हता. मग आताच भारतीय जनता पार्टी आणि महायुती सत्ता आल्यानंतर EVM machine मध्ये फ्रॉड कसा होतो, खऱ्या अर्थानं हा आमचा सवाल आहे. आणि म्हणून आम्ही एक सुजाण नागरिक म्हणून, भारतीय जनता पार्टीचे युवा पदाधिकारी म्हणून EVMचं संरक्षण करणं ही आमची खऱ्या अर्थानं जबाबदारी आहे. आणि म्हणून आज आम्ही भिगवण चौकामध्ये EVM मशीनचं पूजन करत आहोत. धन्यवाद.
आज 12 डिसेंबर, आज EVM मशीनच्या समर्थनासाठी नवे नव्हे तर लोकशाहीचं प्रतीक असणाऱ्या आणि लोकशाही बळकट करणाऱ्या भारतीय निवडणूक व्यवस्थेत EVMचा जो रोल आहे तो जनतेसमोर पुन्हा एकदा आणण्यासाठी EVM समर्थनार्थ EVM machine जय जयकार उत्सवाचं आयोजन बारामतीच्या भिगवण चौकात आम्ही केलेलं आहे. हे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि कार्यकर्त्याच्या वतीने केलं. खरं तर हा हेतूच आहे की गेल्या काही दिवसांपासून विधानसभेच्या निकालानंतर राज्यात, महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी, नवे नव्हे तर काही नतभ्रष्ट मंडळी, लोकशाही ज्यांना धोक्यात घालायची अशा मंडळींनी नेरेटिव्ह चुकीचा सेट करायचा प्रयत्न केला. यांनी असा प्रयत्न केलाय की हे बोगस मतदान केलेलं आहे वगैरे वगैरे, EVM बद्दल शंका व्यक्त केल्या. परंतु काँग्रेसच्या सरकारच्या काळात 1999 ला EVMचा वापर झाला आणि EVMचा वापर झाल्याबरोबर अटलजींचं सरकार या भारतामध्ये आलेलं होतं. 2004 आणि 9 साली EVMच्याच माध्यमातून मनमोहन सिंग सरकार आलं. त्या सरकारमध्ये पवार साहेब आपण स्वतः मंत्री म्हणून काम केलं. त्या काळात आपण EVM वर काहीच बोलला नाही आणि आज आपण मात्र ज्यावेळी पराभव पाहिला, आपली मुलगी 1.5 लाखांनी निवडून आली, पुतण्या 1200 मतांनी निवडून आला, त्याबद्दल EVM चांगला आहे. परंतु भाजपला आणि महायुतीच्या माध्यमातून मिळालेलं मोठं यश आपल्या डोळ्यात खपलं आणि आपण EVMच्या बाबतीत एक चुकीचं आंदोलन उभं करण्याचं षडयंत्र मारकडवाडी सारख्या आमच्या पाहुण्या रावळ्याच्या गावातून सुरुवात केली. महाराष्ट्रात चुकीचा संदेश हा जो आपण देत आहात तो वेळीच जर दुरुस्त केला नाही तर महाराष्ट्रात उग्र स्वरूपात EVM machine जय जयकार उत्सव साजरे करू. आणि आज 12 डिसेंबर आपणाला मी वाढदिवसाच्या तर शुभेच्छा देतोच देतो, परंतु वय 84-85 वय आपला झालेला आहे, आपण ज्येष्ठ आहात. आपल्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांना आमच्यासारख्या मनात प्रचंड आदर आहे. त्यामुळे आपण वयाची भान राखून आणि खरं तर कार्यकर्त्याच्या भावना ओळखून आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा मॅन्डेट ओळखून राजकारणातून निवृत्ती होण्याचा एक चांगला मेसेज आज महाराष्ट्रात आपण देऊ शकता. तो जर आपण दिला तर महाराष्ट्रातल्या सामान्य कार्यकर्त्याला देखील एक कळेल की पवार साहेब खरं तर एक विचारावर, विचारधारेवर काम करतात. आपण सत्तेत चिटकून राहिला तर पुढच्या पिढीला सत्ता दिली नाही, ट्रान्सफर केली नाही तर जनता याच पद्धतीने सत्ता हिसकावून घेईल. आणि म्हणून आपल्याला तुम्ही शुभेच्छा देतोच. स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंना देखील आज मी त्यांच्या जयंती प्रित्यर्थ शुभेच्छा देतो. हे आंदोलन आम्ही जर विरोधी पक्षांनी नेरेटिव्ह चुकीचा आणायचा प्रयत्न केला, नाना पटोले, उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची राष्ट्रवादी या तिघांनाही आम्ही या पद्धतीने सूचना वजा इशारा देत आहोत. ही सुरुवात बारामतीतून झाली. पुढचं आंदोलन जर आपण थांबला नाहीत, मारकडवाडीच्या माध्यमातून देशात चुकीचा पायंडा पाडायचा प्रयत्न केला तर याच बारामतीमध्ये आम्ही उग्र स्वरूपाचं मोठं आंदोलन उभं करू. EVM ची ताकद काय असती, लोकशाही जी EVMच्या माध्यमातून जनतेने जे मत दिलेलं आहे ते या बारामतीत मधून आम्ही आंदोलनाच्या स्वरूपात दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढाच मी इशारा देतो. धन्यवाद.